नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. आज आहे 3 नोव्हेंबर आणि Challenge चा आहे 12वा दिवस. सो सॅटर्डे संडे आपण मस्त सुट्टी घेतली. त्यानंतर मग डिव्हाइस केला चालू. धडाधड ट्रिप लागत होत्या, पण मी सगळ्यात पहिली जी ट्रिप घेतली ती घेतली अंधेरी साईडची आणि या सरांना मी आता घेऊन जाणार आहे अंधेरीला. भावानो, पहिली ट्रिप झाली आहे Complete आणि या प्रकारे वाचतोय. ओके, नाही. नाही भेटली. ठीक आहे, 9 किलोमीटर 400 रुपये, खूप चांगला रेट होता. प्रीमियर कॅटेगरी, बट भेटली नाही. तर भावानो, सीन असा आहे की जी आता मी ट्रिप Complete केली आहे ना, तर त्यांच्या ट्रिप Complete करताना एक आली आहे इमर्जन्सी. तर ती ट्रिप होती या लोकेशनवरून दुसऱ्या लोकेशनवर जायचं होतं, जो की होता आपला ही खार वेस्टला जायचं होतं. ठीक आहे, तर तिकडे गेलो तर समजलं की कस्टमरचं काहीतरी इम्पॉर्टंट डॉक्युमेंट्स राहिलेत. तर त्या लोकांनी बोललेत की प्लीज बोलते की आम्हाला परत बोलते त्या लोकेशनवरती घेऊन चल आणि परत बोलते त्या लोकेशनवरती ड्रॉप कर. हे अशा ट्रिप देते. म्हणजे मी गेल्या 30 मिनिटापासून जागा चेंज केली नाही, जागा चेंज नाही केली ॲक्च्युअलमध्ये. दादरची ट्रिप लागली होती, 350 मीटरवर पिकअप होता. कस्टमरला कॉल केला, उचलला नाही, त्यांनी ट्रिप केली कॅन्सल. 5.5 किलोमीटरचे 190 रुपीज देत होता ओलामध्ये आणि आता काही ट्रिप लागतच नाही. तर मी विचार करतोय, okay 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 okay, जायला पाहिजे होतं का नव्हतं, तर त्या साईडनी ट्रिप, इथूनच ट्रिप लागत नाही तर त्या साईडनी ट्रिप काय लागतील. ठाण्याची मस्त ट्रिप लागत होती, ते ॲक्सेप्ट केली नाही, मॅच केली, मॅचिंग नाही झाली. मला थोडासा शांत व्हायला लागेल जेणेकरून कुर्ला LBS मार्ग. भावानो, इकडे रोडचं काम चालू आहे आणि कस्टमरचे पिकअप लोकेशन इथून आतमध्ये 150 मीटरच्या अंतरावरती आहे. बट मी काय करतो की मी अराईव्हचा मेसेज टाकतो आणि ना तिला कॉल करतो. राधिका म्हणून आहे कस्टमर, बघू काय होतंय. जे पण आहे लाईव्हच होईल.
हेलो.
मैम, मैं उबर ड्राइवर बोल रहा हूँ.
हेलो. हेलो.
हेलो.
हाँ जी.
ये आपका जो पिकअप लोकेशन जो है ना, वो अंदर की साइड है, तो वहाँ पे गाड़ी अंदर नहीं जा रही क्योंकि वो सामने से फोर व्हीलर आ रही है ना, तो मुझे रिवर्स करना पड़ रहा है. तो दो बार ऐसे ही हुआ. आप मेन रोड पे आ सक हाँ, ठीक.
अच्छा, मैं बाहर आती हूँ. मेरे को टाइम लगेगा मेन रोड पे आने को.
कितना टाइम लगेगा आपको आने को?
तो आप अंदर आइए थोड़ा, क्योंकि वो मेन रोड से अंदर गली में है.
ये हाँ, गली के अंदर ही है, लेकिन सामने से फोर व्हीलर आई ना तो मुझे रिवर्स करना पड़ रहा है. दो बार ऐसे ही हुआ, इसके लिए तो मैं आपको कॉल करके बोल रहा हूँ कि वो नहीं हो पा रहा है.
हाँ, पर मेरे को तो निकलना, मेरे को पहुंचना है 3 बजे बांद्रा.
अरे मैम, खाली 150 मीटर की बात है, एक मिनट भी नहीं लगेगा, वॉकिंग डिस्टेंस.
अच्छा, ठीक है, ठीक है. मैं वॉक तो कर ही रही हूँ भैया, मैं ये नहीं बोल रही हूँ कि मैं नहीं आ रही.
नहीं नहीं, ऐसा नहीं है, नहीं.
मैं ये बोल रही हूँ कितना कितना दूर है आप?
150 मीटर्स के दूरी पर रूम है. यहाँ पे इतना बड़ा क्रेन लगा है ना, वो मेन रोड पे, वो छोटा वाला गली है ना, उधर ही मैं खड़ा हूँ, आपका वेट कर रहा हूँ.
हाँ हाँ हाँ, ठीक है, किधर क्या नंबर क्या है आपका?
बस, हाँ. 6590, Hyundai Aura गाड़ी है.
6590.
हाँ.
ओके, ठीक है, मैं देखती हूँ, आती हूँ.
ओ Okay okay. हा, ठीक आहे, बघू येते का इथे. इथे लोकेशन तर मला दिसत तर नाही. ओके, दिसला. ही पुढच्या रूटने येणार आहे वाटतं. पुढचा वाला अच्छा, जिथून बंद आहे ना तिथल्याच रूटने येते वाटतं ती. थांबा, मला पुढे जावं लागेल, नाही तर ती मला येड्यात काढेल. चला, पुढे जाऊन वेट करतो. या बांद्राच्या कुठल्या डोंगरावरती आलोय काय माहिती, बट गाडी न्यूट्रल आहे, चालली आपली. चर्च गेट. अरे भाई, इतक्या टोकाच्या ट्रिप नका देऊ मला. सॉरी, एवढ्या टोकाच्या ट्रिप नको, कारण मी तिथूनच आत्ता आलोय. नाही, तिथून नाही आलोय. ॲक्च्युअलमध्ये माझी फोर्टची ट्रिप होती, ती भोसडीवाल्यांनी कॅन्सल केली. नाहीतर मग थांबा, मला पहिले नाही ते साईडला मलाच समजत नाही मी कुठून कसा आलो आहे. I guess मी इथूनच आलो होतो. हां, इथूनच आलो होतो. I am damn sure इथूनच आलो होतो. येस. हां, तिथे फोर्टची ट्रिप कॅन्सल केली. बरं झालं त्यांनी कॅन्सल केली. फोर्टवरून बाई परत रिटर्न येताना नाकात दम झाला असता. ट्रिपच भेटत नसत्या, ट्रिपच भेटल्या नसत्या. इथे लावतो साईडला दाबून.
आणि जेवढे पण आपल्याला पोकेमॉन, पिकाचू, डोरेमॉन भेटलेत, एक जियान पण भेटला होता मला. सगळ्यांना सगळ्यांना A to Z लोकांना घाई. म्हणजे लिटरली हे फॉरेनर, म्हणजे लिटरली त्यांना दिसते घाई, बाबा लवकर चल, असं कर, तसं कर, इथून काढ, तिथून काढ. अरे भाई काय तुम्ही बघा, 3 वाजून 17 मिनिटं झालेत. Area okay, Santa Cruz, not bad, घेऊ शकतो ही मी ही आणि घेतली. कस्टमरचं नाव काय होता? हे पण काहीतरी फॉरेनर टाईपच वाटते. असू दे, चला. अनु 2682 रुपयाचा धंदा केलेला आहे तुमच्या भावानी, ते पण 8 तास 27 मिनिटं. किलोमीटर झालेत 118.2. आणि आता मी ज्या लोकेशनवरती आहे तो आहे BKCचा CNG pump, Ambani स्क्वेअरच्या राईट साईडला जो आहे तो. दुनियाभरची लाईन आहे. माझं म्हणणं असं होतं की थोडा पुढे जाऊन डायरेक्ट मोठ्या CNG पंपावरती जावं, पण विचार केला की यार BKCमध्ये ऑलरेडी आहे CNG pump, तर जाऊया, कशाला 4.5 किलोमीटर अजून एक्स्ट्रा चालायचं. पण आता मला असं वाटतं की साला CNG भरायला तिथे जायला पाहिजे होता. असा सीन आहे. गाड्याच हालत नाहीत चाल्या इथून. हा बघा भावानो, इकडे आहे CNG pump आणि ते तिकडे आहे अंबानी. हा अंबानीचं ऑफिस समथिंग काय आहे ते मला पण नाही माहिती. आणि हे आहेत आपले किलोमीटर्स. गाडीने ॲव्हरेज कमी का दिला माहिती आहे? कारण शुक्रवारी मी CNG भरला होता, शुक्रवारी रात्री 10, त्यानंतर डायरेक्ट गाडी काढली आज शनिवार रविवार सुट्टी, सोमवारी काढली सकाळी. आणि त्याचे दोन काटे जे आहेत किंवा पॉईंट्स जे पण काय बोलतात ते इथे आले होते, इथे इथे इथं होता काटा इथे, म्हणजे हे दोन पॉईंट्स असे होते, इथं काटा आला होता हा. भावानो आता मी सध्या आहे ठाणेमध्ये. BKC मधून ठाण्याची ट्रिप लागली आपल्याला. आणि याचा जो फेअर आपल्याला दिला आहे तो दिला आहे असा, हा आहे फेअर. 1 तास 20 मिनिटं लागले यायला, कारण खूप जास्त ट्रॅफिक होती. आणि ओलामध्ये मी आपला एरिया प्रेफरन्स टाकलाय, तर त्याच्याने काय झालं की एक मिनिट, हां, एरिया प्रेफरन्स टाकल्याने काय झालं, मला पनवेलची ट्रिप लागली. चांगला रेट होता, 800 850 रुपये समथिंग काहीतरी होता, किलोमीटर्स बघितले नाही, पण ती ट्रिप मॅच नाही झाली. तर मी विचार करतोय आता की ऐरोली साईडला निघतो. माझा हा दुसरा फोन जो आहे त्याच्यामध्ये मी लोकेशन टाकली आहे. इनफॅक्ट मी त्याच्यामध्ये पण टाकू शकतो लोकेशन.
जास्त लांब नाही, 27 मिनिट लागतील काहीतरी, 8 काय 9 किलोमीटरचा डिस्टन्स आहे. कारण इथून काही ट्रिप लागत नाही आहेत. आता ज्या ज्या पण लागत होत्या त्या धडाधड लागून गेल्या. तसं इथे गो होम टाकून ठेवलं मी ओलामध्ये, तर म्हणून ओलामध्ये काय लागत नाही आहेत. मी अजून थोडासा विचार करतोय की बरोबर 7 वाजताच्या आसपास निघलं तर बरं होईल, कारण इथून ट्रिप लागतील नाही लागतील सांगता येत नाही, कारण मी पण या एरियामध्ये पहिल्यांदा आलोय. प्रॉपर ठाणेच आहे हा पण. सो आता बघू कसं काय सीन आहे ते. 7 वाजता वाट बघणार होतो. 7 वाजून 2 मिनिटांनी आपल्याला पनवेलची ट्रिप लागली आहे ओलामध्ये. आता ही प्रॉपर पनवेलचंच आहे का पनवेलच्या आसपास आहे का पनवेलच्या लांब आहे, जेन्युनली I don't know. पैसे नाही बघितले, पनवेल बघितलं, डायरेक्ट ॲक्सेप्ट केली. जवळपास 700 रुपयाचा काहीतरी बिल दाखवत होतं, म्हणजे ट्रिप डिटेल्स, किलोमीटर्स वगैरे काय घंटा नाही बघितले. मी बोललो बाबा भेटली पाहिजे पहिली, घेऊया. आणि एकाच टायमिंगला ओलामध्ये आणि उबरमध्ये, ओलामध्ये 700 रुपयाची ट्रिप लागत होती आणि उबरमध्ये 850 रुपयाची ट्रिप लागत होती एकाच वेळेला. तर हा काय करतो भोसडीचा ओला ॲप, की उबरचा ॲप तुमचा चालू असला ना, त्याच्यावर ट्रिप लागली ना, हा ऑटोमॅटिकली ॲप ओपन होतो आणि तो हे होतो, म्हणजे तो दाखवतो, शो होतो. त्याच्याने काय झाला की ह्याच्यावरती पण ॲक्सेप्ट झाली नाही आणि उबरवरती पण ॲक्सेप्ट झाली नाही. मी बोललो आईच्या गावात काय सीन आहे बाई. म्हणजे जवळपास मला पनवेलच्या 7 ते 8 ट्रिप नजरे खालून गेल्या, पण ते मला घेता आल्या नाहीत. आता बघू, कस्टमरने मला कॉल केला होता की किती वेळामध्ये येतोयस, तर मी त्यांना बोललो की थोडासा खोटाच बोललो की बाबा येतोय म्हणून लवकर. तर 2.5 किलोमीटरचा पिकअप होता, बोललो 1.5 किलोमीटरचा पिकअप आहे, ब्रिजच्या खाली आहे, येतोय, 5 मिनटं दाखवतोय आणि मध्ये जर ट्रॅफिक लागली तर थोडंसं अजून 1-2 मिनटं वाढतील, पण मी येतो लवकर असा. तर कधी कधी प्रामाणिकपणे नाही तर थोडंफार खोटं पण बोलायला लागतं, नाहीतर तिच्या बोलण्यावरून असं वाटत होतं की तिला खूप जास्त घाई आहे. सो बघू आता कसं काय ते, पण हा मराठी कस्टमर आहे, सो बघू कसं काय सीन आहे ते, सांगतोच तुम्हाला मी अपडेट. भावानो, मी आता आहे खारघरमध्ये आणि ही आहे शेवटची ट्रिप जी की आपण पिकअप केला होता कस्टमरला ठाणे वेस्टमधून खारघर सेक्टर 12. ॲक्च्युअलमध्ये मला 700 रुपयाचा फेअर दाखवला होता पनवेल विचुंबे, बट त्यांची लोकेशन चुकीची होती, तर त्याच्यामुळे 700 रुपयाचा फेअरच्या जागी 542 रुपये दिले. तर टोटल Earning जी आपली आहे ती आहे 3692. याच्यामधून 160 आपलं उबर, 50 रुपये ओला आणि मायनस 1000 रुपये अरे हां CNG. तर यो आहे आपला आतापर्यंतचा Total profit. आणि गाडी चालली आहे 175. ही 182च्या आसपास पण चालेल, कारण मला खारघरमधून कळंबोलीमध्ये जायचं आहे आपल्या एरियामध्ये, तिथून CNG भरून मग घरी. मग ही 182 किंवा 185 पकडा राऊंड फिगर, तर इतकी गाडी चालेल. आणि टाईम जो होतोय तो होतोय 8 वाजून 48 मिनटं. म्हणजे मी बरोबर मला आठवते, मी 7:30 वाजता डिव्हाइस चालू केला होता. 7:30 8:30 म्हणजे 13.5 तासामध्ये आपली गाडी ऑलमोस्ट एवढी चालली आणि एवढी आपली इन्कम आहे. तर सोमवारचा दिवस माझ्यासाठी कसं आहे की ते व्यवस्थित जात नाही, पण आज बऱ्यापैकी चांगला दिवस गेला. आणि भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. मी अक्षरशः ना कंटाळलो आहे, कारण कंटिन्यू गाडी चालून चालून मीटरमध्ये पण तुम्हाला दिसत असेल 12.25 दिसतोय कंटिन्यू. म्हणजे मला बॉडी स्ट्रेच करायला टाइमच नाही भेटला, धडाधड ट्रिप लागत होत्या. अशा प्रकारच्या ट्रिप जर दररोज लागल्या ना तर भाई बल्ले बल्ले, काय पण बोला.